अरे, एवढे लिंबू! आज अमावस्या आहे वाटतं.
अरे नाही रे, आज आपण करणार आहोत लिंबू सरबत प्रीमिक्स, जे उन्हाळ्यापर्यंत निवांत टिकेल. यासाठी एक वाटी लिंबाचा रस काढून घेऊ. यामध्ये तीन वाटी साखर व चवीनुसार मीठ टाकू. हे मिश्रण चांगले एकजीव करून ताटात पसरवून घेऊ. मिश्रणाला चार ते पाच दिवस सावलीतच वाळवण्यासाठी ठेवावे लागते, पण रोज हे मिश्रण खरडून खालीवर करायला विसरू नका. यामुळे ते सगळीकडून चांगले वाळते. पूर्णपणे वाळल्यावर यामध्ये वेलची पावडर टाकून मिक्सरला बारीक पावडर करून घेतली की झाले आपले सरबत प्रीमिक्स तयार. ही पावडर हवा बंद डब्यात भरून ठेवा आणि गरज असेल तेव्हा फक्त गार पाण्यात मिसळा. मस्त लिंबू सरबतचा आस्वाद घ्या, कुठेही कधीही, ते पण झटपट. अशाच सोप्या रेसिपीसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.